दुपारचे अडीच वाजलेत, ऊन रणरणतं आहे, तरी सुद्धा तुम्ही थांबलायत. असं प्रेम मला नाही वाटत हे सगळ्यांच्या नशिबामध्ये असतं, जे मला लाभलेलं आहे. आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर आज पुन्हा एकदा परत दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आलेली आहे. दोन हजार एकोणीस असेल, त्याच्या आधीची सगळी वीस पंचवीस वर्ष मी इथे येत होतोच. यवतमाळ वाशिम ह्या लोकसभा मतदारसंघात मी येत होतो, शिवसेना प्रमुख स्वतः येत होते. आणि मला अभिमान आहे की आजपर्यंत सलग चारदा पाचदा अगदी पुंडलिकराव गवळी होते तेव्हापासून हा मतदारसंघ आणि या मतदारसंघातला हा मतदार हा शिवसेनेसोबत राहिला आहे. आज सुद्धा काही जणांना असं वाटतंय की हा मतदारसंघ माझाच आहे, मीच निवडून येऊ शकणार. नाही, तुम्ही तिकडे खोक्यामध्ये बंद झालात, गद्दार झालात. आणि गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही केलीत, ही गद्दारी केवळ शिवसेनेशी नाही केलीत, तर ज्या विश्वासाने जनतेने तुम्हाला निवडून दिलं होतं त्या जनतेशी तुम्ही गद्दारी. मध्यंतरी आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यवतमाळमध्ये येऊन गेले, आता काहीतरी काही दिवसापूर्वीच असतील. मी मुंबईतल्या पेपरमध्ये वाचलं की प्रत्येक वेळेला प्रचाराची सुरुवात करण्याच्या दिवसामध्ये मोदीजी यवतमाळला येऊन जातात, त्यांना असं वाटतं यवतमाळमध्ये सभा घेतली की आपण जिंकतो. बरोबर होतं तेव्हा, आता नाही. कारण दोन हजार चौदाला त्यांनी जी काही तुम्हाला वचनं दिली होती, मुळामध्ये एक लक्षात घ्या की आपले संजय देशमुख काय, अंबादास दानवेजी आहेत आणि तुम्ही सगळेजण तर खुद्द शेतकरी आणि तुम्ही हे भोगताय, जे आम्ही बोलतोय ते तुम्ही भोगताय. कापसाचा भाव किती होता, किती झाला, सोयाबीनला काय होता, सोयाबीनचा किती झाला, हालत काय झालेली आहे, पीक विमा योजनेचे पैसे मिळाले का, ज्यामध्ये काही आपत्ती आली त्याचे पैसे तुम्हाला मिळाले का, नाही मिळाले. आता सुद्धा मी येऊन जर का तीच रड लावली की सोयाबीनला किती भाव मिळत होता आणि आता काय मिळतोय, कापसाला किती मिळत होता, आता काय मिळतोय, तुम्ही म्हणाले आम्हाला माहिती आहे, तुम्ही काय सांगताय. पण गेले वीस पंचवीस वर्ष आम्ही प्रश्न विचारण्यासाठी नव्हतो आलो, तर त्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी म्हणून आलो होतो. आणि आम्हाला असं वाटलं होतं की उत्तरं देऊ शकणारी आपली तेव्हाची युती असेल. आणि मोदीजींचा प्रचार एवढ्यासाठी केला होता की एक नवीन चेहरा आहे, हिंदुत्ववादी तर आहेच, पण दोन हजार चौदाला त्यांनी जी काही दाभाडी गावात चाय पे चर्चा केली होती, तुमच्यापैकी किती होते का त्या चाय पे चर्चामध्ये? चहा प्यायलात तिकडे? मग काय काय त्यांनी सांगितलं होतं, मी इकडे मुद्दामून काही त्यांची आता ज्याला गॅरंटी म्हणतायत, काय विचित्र प्रकार आहे. या गेल्या दहा वर्षामध्ये अनेक योजनांची नावं त्यांनी बदलली, अनेक गावांची नावं बदलली, अनेक रेल्वे स्टेशनची नावं बदलली, पण आता जुमलाचं नाव त्यांनी गॅरंटी केले. म्हणजे थापा त्या थापा, त्याला फक्त जुमला म्हण-, म्हणायचं नाही, आता त्याला गॅरंटी म्हणायचं. आणि संताप संताप जो म्हणतो ना, का नाही चि-, शेतकरी चिडणार, का नाही शेतकरी पिसाळणार? तुम्ही दोन हजार चौदाला जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांचं काय झालं? त्यांनी सांगितलं होतं ना की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, सांगितलं होतं की नव्हतं? हो की नाही?